बरं, ह्यांच्या आपसा आपसामध्ये काय चाललंय बघा. म्हणजे नितेश राणे काल दापोलीमध्ये येऊन गेले. दापोलीचा माणूस सुद्धा मंत्री आहे, म्हणजे मला वाटतं गृहराज्यमंत्री. आता योगेश कदमाच्या मतदारसंघामध्ये नितेश राणेंनी येऊन अधिकारी झापले. आता योगेश कदमांना लागली घालून धुरी. त्यानंतर योगेश कदमांनी सुद्धा आम्हाला शिकवायचं नाही वगैरे वगैरेच्या वार्ता. मला खरंच नवल वाटतं, नितेश राणे तर तोंड सुटलेला माणूस, योगेश कदमांनी मला हे शिकवायचं नाही, आम्हाला हिंदुत्व शिकवायचं नाही, आम्हाला काय करायचं हे शिकवायचं नाही. म्हणजे याच्यात कोकणी माणसाचा विकास कुठेतरी आहे का? या सगळ्यामध्ये कोकणी माणसाचं हित कुठेतरी आहे का? जरा पहा ना एकदा योगेश कदम काय म्हणाले काल.
महायुतीतलाच मित्रपक्ष भाजप, त्याचे जे मंत्री नितेश राणे आहेत ते तर थेट म्हणतायत की दापोलीमध्ये किंवा जी दगडफेकचा त्यांनी उल्लेख केला परवा, त्या दगडफेकीचा जो मुख्य आरोपी होता त्याचं नाव वगळण्यासाठी तुम्ही वैयक्तिक प्रयत्न केले, थेट निशाणा तुमच्यावरती.
मला वाटतं काहीतरी चौदा लोकांवरती काहीतरी एफ आय आर दाखल झालेले आहेत आणि मुख्य आरोपी आणि असे आरोपी मला वाटतं त्यां ते माझे मित्र आहेत. त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा हे मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदासभाईंनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवणे आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, त्यांनी कुठे सभा घ्यावी काय घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि हिंदू धर्माचा प्रचार ते करत असतील आम्हाला आनंद आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु माझ्यावर टीका टीका करत असतील तर मी एकच त्यांना म्हणेन, माझ्या मतदारसंघातून मला शहाणपण शिकवण्याची गरज.
काय म्हणतायत योगेश कदम? आम्हाला शहाणपणा आमच्या इथे येऊन शिकवायचा नाही, आम्हाला आमच्या इथे येऊन शहाणपणा शिकवायचा नाही. किती कोकणी माणसाच्या हिताच्या गोष्टी चालल्यात बरं या नेत्यांमध्ये. बरं, हे नितेश राणे नेमकं काय म्हणाले होते ज्याच्यावर या योगेश कदमांच्या एवढ्या तिखट प्रतिक्रिया आलेल्या आहेत? जरा हा नितेश राणेंचा व्हिडिओ देखील पहा.
साहेब, खाता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. एफ आय आर मध्ये आज नाव लिहिलं आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील, ते नको रे बाबा, उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील.
म्हणून उगाच कोणाच्या नादात लागायचं, कशाला लागायचं?
त्यांच्या ह्या आपसा आपसातल्या मारामाऱ्या पाहून सर्वसामान्य कोकणी माणूस खुशच होत असेल की किती चांगल्या प्रकारे आमचे नेते हे भांडत आहेत, कशा प्रकारे एकमेकांचं शहाणपण काढत आहेत. म्हणजे विचार करा ना, म्हणजे कोकणात चार मंत्री जवळपास, एक कणकवली विधानसभेचा आमदार हा नितेश राणे, उदय सामंत असतील, त्यानंतर योगेश कदम खेड दापोली, त्यानंतर अदिती तटकरे, चार चार मंत्री एकट्या कोकणातनं, पण विकासावर एकही मायचा लाल काही बोलत नाही. किती हे दुर्दैव आहे खरं तर. का का मी या सगळ्यावर आवाज उठवायचा प्रयत्न करतो? मला तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवायचा आहे रवींद्र चव्हाणांचा. मला कुठतरी वाटलं हे तरी व्यक्तिमत्व थोडंसं शहाणं असेल, हे तरी व्यक्तिमत्व थोडंसं शहाणपणाच्या, थोड्याशा विकासाच्या वार्ता करेल. तर ह्या व्यक्तिमत्वाने सुद्धा विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस काही कमी प्रकार नाही केलाय. एकदा हा व्हिडिओ पहा.
पंधरा वर्ष मंत्री होते, पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली बोलायला आहे ना, मला सुद्धा येतं, कधीतरी रस्त्यात समोरासमोर या, कशा भाषेत मला बोलता येतं ना, कोणीही वाचवायला राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. रवी चव्हाण आहे, रवी चव्हाण रवी चव्हाण सारखं उत्तर देऊ शकतो, परंतु युती धर्म पाळतोय याचा अर्थ असा नाही की कोणीही काही बोलेल आणि बोलो काम ऐकून घेऊ, होणार नाही असं, एवढं लक्षात ठेवा. तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
रवींद्र चव्हाण म्हणतायत थोबाड फोडेल, काय उपटली वगैरे ह्या वार्ता मला कळत नाही. बरं, एकही धडाचं नाही. म्हणजे नारायण राणेंचं नाव घ्यावं तर ते धडाचे नाहीत, निलेश राणे विषयच संपला, नितेश राणे या व्यक्तिमत्वाबद्दल काय म्हणावं? सध्या ह्यांच्या डोक्यात काय चाललंय? सगळा हा केमिकल लोचा झालाय का सगळ्यांच्या ह्या डोक्यामध्ये, की आपण नेमकी कुठल्या रोलमध्ये सध्या आहोत हेच आपल्याला कळेनासं झालंय. आपण कधी कुठला रोल बदलतो हे यांना तरी कळत असेल का? जसं मागे मला वाटतं अजूनही आठवतो मला ते मीडियाचं स्टेटमेंट होतं, आपण कपडे बदलतात तसे पक्ष बदलले. या माणसांना कधी आपण कुठल्या रोलमध्ये याचा सुद्धा प्रश्न पडत असेल. काय म्हणाली होती मीडिया, एकदा पहा.
आमच्या सर्वांना एक कुतूहल आहे की कपडे बदलतात तसं तुम्ही पक्ष बदलता, तर याच आर एस एस ला तुम्ही हाफचड्डी वगैरे असं एकेकाळी म्हणत होतात वगैरे, जानवाले वगैरे बोलत होतात, तर त्या कसं हे होतं सगळं?
जानवेवाले बोललेले तुम्ही, तुमचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत.
आता विचारधारा जी आहे त्याच्याबाबत नेमका प्रश्न काय, म्हणजे इथंच बालगंधर्वच्या शेजारी तुम्ही गडकरींचा पुतळा उखडून टाकल्यानंतरची तुमची भूमिका, आजही त्या भूमिकेवरती ठाम आहात का?
बरोबर. मला आम्ही आम्हाला जो भूमिका पटते त्या भूमिका आम्ही स्वीकारतो. कपडे बदलतो आणि पक्ष बदलता म्हणजे तुम्हाला अशी इच्छा असेल की मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊन तुम्हाला टीआरपी वाढवू मॅडम, तसं मी वाढणार नाही.
नाही, अजिबात नाही, नाही,
तुम्ही मला कधीतरी नंतर बोला, तुम्ही मला कधी नंतर.
हा सगळा घाणेरडा प्रकार पाहत असताना मला राहून राहून भास्कर जाधव साहेबांची आठवण वारंवार येते, कारण ही एकमेव अशी व्यक्ती आहे सध्या त्या कोकणामधनं, भास्करराव जाधव साहेब, म्हणजे कोकणच्या विकासासाठी ही एकमेव व्यक्ती, म्हणजे फक्त त्यांचा गुहागर हा मतदारसंघ नाही, सबंध कोकणाच्या विकासासाठी ही व्यक्ती कटिबद्ध आहे. सबंध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नेतृत्व कोकणातनं एकमेव आमदार असल्यामुळे सबंध उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं शिवसेनेचं नेतृत्व ही एकमेव व्यक्ती सबंध तळ कोकणापासून ते अगदी रायगडापर्यंत करते. आणि मला अभिमान वाटतो, आज ज्यावेळेस ही सगळी स्टेटमेंट ह्यांच्याकडनं शहाणपणाची होत होती त्यावेळेस हेच भास्करराव आपल्या मतदारसंघातल्या एस टी स्टँडमध्ये त्यांनी कशा ना कशा प्रकारे त्या पाच गाड्या वाढवून मागितल्या. नव्या कोऱ्या पाच बसेस एस टी स्टँडमध्ये आल्या आणि त्या एस टी स्टँडमध्ये आलेल्या बसेसचं उद्घाटन करण्याचा त्यांचा तो प्रयत्न होता. त्या बसेस कशा प्रकारे लोकांच्या सेवेमध्ये रुजू होतील यासाठी धडपड त्यांची मी पाहिली. कशा प्रकारे त्यांनी पहिल्या बसचं स्टेअरिंग, त्या नव्या कोऱ्या बसचं स्टेअरिंग स्वतः हातात घेतलं आणि स्वतः त्याच्यावरून एक रपेट मारली. जरा हा व्हिडिओ पहा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
मी वारंवार म्हणत असतो, शिवसेना कोकणामध्ये का गरजेची आहे याचं उत्तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालं असेल. हे व्यक्तिमत्व फार मोठं आहे तसं पाहायला गेलं तर. मंत्री राहिलेले आहेत, सभागृह अध्यक्ष राहिलेले आहेत, जवळपास चाळीस वर्ष आपल्या आयुष्याची चाळीस पंचेचाळीस वर्ष हे आमदार राहिलेले आहेत. विचार करा संसदीय कामकाजाचा त्यांना केवढा मोठा अनुभव आहे. पण अशा व्यक्तीला सुद्धा त्या पाच बस गाड्या ज्यावेळेस आपल्या मतदारसंघात येत आहेत आणि आपल्या मतदारसंघाचा कुठेतरी विकास होतोय हे त्यांना पाहायचं असतं. हे कुणाचे शहाणपणा काढणं, कुणाचे तरी काय उपटली वगैरे म्हणणं, थोबाड फोडीन म्हणणं किंवा हे सगळं मला खरं तर नवल वाटतं. एवढी मंत्रीपदं, चार चार मंत्रीपदं आपल्या कोकणात मध्ये असताना सुद्धा आज सांगा ना, मागचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनात कुणी मुद्दे मांडले, कोकणाविषयी कोण म्हणालं? त्याच अधिवेशनातला याच भास्कर रावांचं मी तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवतो. अगदी रस्त्यापासून अगदी आंब्यांपर्यंत, काजूपासून पर्यटनापर्यंत, मत्स्य व्यवसायापासून सगळ्याच गोष्टींना त्यांनी हात घातला. अगदी चिपीच्या एअरपोर्ट प्रमाणेच रत्नागिरीत सुद्धा एखादा एअरपोर्ट व्हावा. हे रस्ते मार्ग फक्त रस्त्यांवर न अवलंबून राहता, फक्त रेल्वेवर न अवलंबून राहता, हवाई कनेक्टिव्हिटी कशी होईल, कशा प्रकारे कोकणामध्ये पर्यटन वाढेल, कशा प्रकारे कोकणाचा विकास होईल, या सगळ्या गोष्टींवर पोटतिडकीने बोलणारा ह्या आमदाराचं मला खरं तर कौतुक वाटतं.
मागे दिलेले एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये फक्त खर्च होतात म्हणून सांगतायत. आज रत्नागिरी सारखा जिल्हा आहे, प्रगत जिल्हा आहे, एक फक्त रस्त्याची वाहतूक सोडली तर रेल्वेची वाहतूक फ्रिक्वेन्सी फार कमी आहे. जर विमानतळ जादा लवकर जर कार्यान्वित झाला तर आम्हाला खूप त्याचा फायदा होईल. कारण जवळपास तुम्ही जरी म्हटलं असलात की चिपीचा विमानतळ तो सिंधुदुर्ग आहे, तोपर्यंत आम्ही सिंधुदुर्गाला पोहोचण्यापर्यंत आम्ही मुंबईमध्ये बाय रोड पोहोचू, इतका तो लांबचा आहे. आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं तो विमानतळ सुद्धा तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर कार्यान्वित होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. तुम्ही नेहमीच प्रत्येक वेळी सांगता आणि तशा तळमळीनं तुम्ही काम देखील करता. मी तुमच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. आजही मी तुमच्या समोर बसत असताना मी तुमची भावना बघत असतो की आपण कोकणाला काहीही देत नाही असं तुम्ही नेहमी सांगत असता. इतर भागाला देतो तसं कोकणाला काही देत नाही, कोकण सबसिडी घेत नाही, कोकणामध्ये बँकेचं कर्ज घेतलं तर एका पैशानं बुडवत नाही, त्यामुळे कधी मदत करायची वेळ आली तर त्याचे हप्ते रिशेड्यूल वगैरे करायचे असेल तर कोकणाला संधीच देता येत नाही, कोकण कोणाचाही महसूल बुडवत नाही. पण दादा तीन गोष्टी करता मी सभागृहामध्ये दहा वर्ष सरकार कोणाचाही असू दे, माझी भावना कधी बदलत नाही, माझे विचार कधी बदलत नाही. मी दहा वर्ष तीन गोष्टींकरता तुमच्याकडे प्रामाणिकपणे हट्ट धरतोय की कोकणाची आर्थिक वृद्धीकरण जर करायचं असेल, कोकणाचं अर्थकारण जर सुधारायचं असेल तर पर्यटन, मत्स्य आणि त्या ठिकाणी फळबागा या तीन गोष्टींकरता तुम्ही दादा कधीतरी स्पेशल पॅकेज द्या, ते परतीचं द्या, आम्हाला कायमस्वरूपी देऊ नका. मी स्पष्टपणे सांगतो, आम्हाला नको कोणाचा उधार, आम्हाला नको कोणाचं कर्ज, आम्हाला पाच वर्षाकरता तुम्ही वीस हजार कोटी रुपये जे आमचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, ज्या आम्हाला मूलभूत सोयी सुविधा करायच्या आहेत त्याच्याकरता वीस हजार कोटी रुपये आज दहा वर्षे मी मागतोय. वीस हजार ते परत बोलीवर घ्या, परत फेडीवर घ्या, कारण आमचा कोकण म्हणजे डॉलर भूमी आहे. आज मासे आम्ही परदेशामध्ये पाठवतो, आपल्याला डॉलरच्या रूपानं करन्सी आपल्या देशाला आणण्याचं काम आमचा कोकण करतो. आज आंबा आम्ही बाहेर पाठवतो, डॉलरच्या रूपानं आम्ही तुम्हाला करन्सी देशाला देण्याचं काम आम्ही करतो. आज पर्यटक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येतात, ते कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात येतात, ते पर्यटनाच्या माध्यमातून डॉलर आम्ही देण्याचं काम तुम्हाला करतो, करन्सी देण्याचं आम्ही तुम्हाला काम करतो. प्रत्यक्षपणे ही डॉलर कोकण म्हणजे माझा डॉलर भूमी आहे. पण आमच्या राजकीय अभिनिवेशामुळे असेल किंवा आमच्या काही चुकींच्या भूमिकेमुळे असेल, हा कोकण मागे राहिलाय हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. दादा थोडं कोकणाकडे लक्ष द्या. राज्याचं अर्थकारण सुधारण्याकरता कोकण तुम्हाला मदत करेल एवढी कोकणामध्ये क्षमता आहे. कारण कोकणामध्ये आज गेले कित्येक वर्ष आम्ही काजू एकाधिकार खरेदीची योजना आम्ही मागतोय, आंब्याला त्या ठिकाणी कुठेतरी रायपनिंग वगैरे सेंटर उभं करा म्हणून आम्ही सांगतोय, ताबडतोब तो आंबा परदेशात जाईल अशा पद्धतीची काहीतरी व्यवस्था करा असं आम्ही सांगतोय. तुम्हाला आम्ही सांगतोय की पोपळीच्या बागा म्हणजे सुपारीच्या बागा, नारळीच्या बागा आमच्याकडे आहेत. आणि कोकण हा नेहमी स्वच्छतेमध्ये राज्यामध्ये एक नंबर आहे.
कोकणामध्ये कधी तुम्हाला घाण दिसणार नाही, स्वच्छ कोकण आहे. आणि त्याचबरोबर आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. मी कोणाचाही द्वेष करत नाही, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. आणि त्याचबरोबर कोकणातल्या आमच्या ज्या भगिनी आहेत या भगिनींच्या हातचं जेवण जेवून बघा, वेगवेगळ्या प्रकारचे उत्तम पदार्थ कसे करावे ते सुद्धा कोकणाची खासियत आहे. आणि म्हणून आलेल्या माणसाचं पाहुणचार करून पर्यटन कसा वाढवावा हे कोकणाकडे कोकणाकडे कौशल्य आहे.
आज विरोधी पक्षनेता केला गेला नाही, या कोत्या मनाच्या सरकारकडनं केलं गेलं नाही, पण तरी सुद्धा भास्कर रावांचा अभिमान यासाठी वाटतो, भले एकटे आमदार असतील शिवसेनेचे, पण हे एकटे यांच्या सगळ्या दहा पंधरा आमदारांना एकटे भारी पडतात याचा अभिमान वाटतो. आणि कोकणाच्या सबंध म्हणजे अगदी सावंतवाडी दोडामार्गापासून तर वरती उरण विधानसभेपर्यंत हा एकटा आमदार कटिबद्ध आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो. असो, नशीबवान आहोत आम्ही, आम्हाला कमीत कमी गुहागर विधानसभेचा आमदार राखता आला आणि त्या आमदाराच्या निमित्ताने सबंध कोकण पट्ट्यामध्ये आमचं वर्चस्व कायम राहिलं, तो दबदबा कायम राहिला. या अशा शिंदे टोळीतल्या कमळीच्या मारामाऱ्या आपल्याला आता पुढची चार पाच वर्ष पाहायच्या आहेत. चांगलीच करमणूक होणार आहे. खर तर हा विनोदाचा विषय नाही, पण ह्या सगळ्या करमणुकीमध्ये या माझ्या कोकणाचे विषय, माझ्या कोकणाच्या विकासाचे विषय कुठेही मागे राहिला नको, एवढंच मात्र मनात वाटतं. तुर्तास मी इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.